सांगून ऐका येत नाही तुम्हाला?
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आम्ही उठल्या उठल्या रडतो है ना श्रीषा?
अजिबात इकडे येऊ नका.
नको. गुड मॉर्निंग कर. गुड मॉर्निंग नाही, आधी रडायचं. धर तक दादाची बस आली. धर.
येऊ नका म्हणून इकडं.
बरं नाही, चल चल.
लय आनंद होणार.
श्रीषा.
मनात छपून सत्यनारायणाची एक पूजा घाला. तुम्ही पाया पडत मागे, तुमचा लय हट्टी स्वभाव आहे. तुम्हाला खरं पाहिजे, खोटं पटत नाही. दोन बाळाची कुंडली, शेवेचं बाळ एक. नाव काय बाळाचं?
शिवांश आणि श्रीषा.
हो, दोन बाळावर नाही, बारकं बाळ आहे.
हम्म.
हो, बेकार मानाच्या मध्ये.
अय, स्कूलला नाही जायचं का? आ मामाकडे जायचंय. चल, गुड मॉर्निंग म्हण. गुड मॉर्निंग सगळ्यांना. Good morning Shrisha. Shrisha good morning. आता आम्हाला कुठं जायचंय? शन दुपारी मामाकडे जायचंय. कुठं जायचंय? आम्ही रडून रडून बघ कसं हाल केलं. नुसतं रडतो, नुसतं रडतो. झोपातून उठलं ना आम्ही हसत कधीच उठणार नाही, है ना श्रीषा? आणि तिला पहिलं क्रीमचं बिस्किट लागतं. आता हा कसं फेकून दिलं बिस्किट. क्रीमचं बिस्किट नाही पण काय पण
पण मला लय कंटाळा आला.
मी आवडत नाही
इकडे आवडत नाही.
इकडं? नाही आवडत? मग तू तिथंच राहतो का मामापाशी? तिकडंच जा स्कूलला.
नको एवढं येरवायचं घ्या जावं.
तसली गाडी घेणार आहे मामा. तुला कशाला घेईन?
गाडी
अरे मामानच गाडी घेणार ना फोर व्हीलर. तुला कशाला घेईन मामा?
गाडी ती गाडी छोटीवाली.
ते विकली मामाने. आता मोठी घेणार आहे. मग आपण फिरायला जायचं मामाच्या गाडीवर. हा,
बरं, विकायची कशाला रे?
मग तुला द्यायची होती का?
आपली गाडी.
चला आता काम आवरून घेते आणि जायचं आमच्या दादाची गाडी. खूप छान वाटते असं दादा मोठा होतोय ना म्हणून छान वाटतं ना. कोणत्या बहिणीला आनंद होतोच. चला पटकन आवरते आणि निघतो. भुर्र.
हे गप्पे, शिव चालू आहे का बघ, नीट बरोबर दिसते का? नीट बस, नीट बस, नीट बस. मुद्दा मोबाईल. हा, ठेव इथं पाय, इथं पाय. व्हेरी गुड, शाबास. वाव, हा, ठेव इथं, हा. दिसते ना मी? वाव, माझी नवरी. वाव, फुलं टाका, फुलं टाका. श्रीषा आता झोपेतून उठली. हा, गाडीत झोपली होती श्रीषा. मामाची गाडी घ्यायला आलो. मामा कुठे पण आपला? मामा येतो. आलो आम्ही मामाची गाडी घ्यायला. हे ना श्रीषा? श्रीषा, मामा आला. मामा बघ किती मेकअप करून आलाय. <laughs> पोरं कुठे? किती भारी कपडे घातले. अरे नाही, श्रीषा दिसत नाही ना. शंभू कुठे? आम्हाला लय भारी वाटतंय. हो, कुणाची गाडी आहे? कुणाची गाडी आहे? कुणाची आहे? श्रीषाची आहे ना? ही गाडी कुणाची आहे? हा, शंभूची आहे ना? शंभूची आहे ना? आईला द्यायची का? मामाच्या आईला? तुमचा सूरज मामा नाही आला का? मामा आला नाही आला? तू म्हणत होता का आत्तू कुठे, आत्तू कुठे? हा, अय्यो माझे बाळ.
आत्तूच्या घरी जायचे त्याला.
ही गाडी कोणाची? ही गाडी
त्याला तुमच्या सोबत यायचे घरी तुमच्या.
तुला यायचं? केस म्हणलं यायचं? अय्यो, केस म्हणलं यायचं त्याला. चला, येणार ना?
आपण गाडीत बसून जाऊ. हा नाही, आम्ही घेऊन जाणार आहे आता. इकडे या. तू पण ये. श्रीषा, आयो आयो. शंभू, हाय हाय ओ श्रीषा, हाय. शंभू पिगे श्रीषाची पिगे नाही गे, नाही घेऊन दे तुला, पी नाही घेऊन दे श्रीषा. जय बाप्पा कर श्रीषा, जय बाप्पा. आता आम्ही केक कटिंग करणार आहे. केक, वाव, केक ना. शंभू, तुझा मामा आला. श्रीषाचा मामा आला. शंभू, श्रीषाचा मामा आला. कुणाचा मामा आहे? माझा मामा आहे. माझा आहे. हा, कोण म्हणलं तुला? माझा आहे मामा. वहिनी, मामा कुणाचा आहे?
माझ्या मामाने हार आणलाय. माझ्या मामाने माझ्या मामाने आणलाय. सूरज मामाने, बावडे मामाने आणलाय हार. माझा आहे, श्रीशाचा आहे, श्रीशाचा. माहिती तिथं तसं लावतात का? असा कोण हार लावतं का? चल ये जय बाप्पा करायला.
शंभू आली लावायची. एक फोटो काढ. परत आळंदीला जायचं आम्हाला.
परत म्हण ना एकदा, परत म्हण एकदा.
हा, खड्ड्यात जा, बहिणीला घेऊन जा खड्ड्यात.
म्हण ना नीट, ब्लॉग मध्ये टाक ना.
धन्यवाद. काय कॉंग्रॅच्युलेशन ना, कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन मॅडम.
हा
झाले? हा काय, चला कॉंग्रॅच्युलेशन. ए तुला मी काय सांगितलं?
असा व्हिडिओ काढायचा होता का? वा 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 वा.
बाय. बघा इकडं खाली खाली शिवांश, शिवांश, हाय शिव.
दिसत नाही. उडी उडी जान, उडी उडी जान.
खेत पडे ना.
Finally माझ्या दादाची ड्रीम पूर्ण झाली.
युट्यूब नावा ना. आणि
आणि काय?
आणि माझी माझी विश पुरी झाली.
तुझी नाही, पप्पाची.
माझी माझी पण झाली. मलाच पाहिजे होती गाडी. मामा
हम्म. हा.
मामा मामा ऐका ना, तुमचं तुमच्या घरी एलेक्सा आहे का?
<laughs>
आमच्या आमच्या मामाला
दादा खुश आहे का मग? एकदम.
I am happy.
Shambhu इकडे बघू, खुश का?
I am happy.
खुश. आपण आता फिरायला जायचं बर का.
आता आम्ही पण या
गणपती बाप्पा.
मोरया.
श्रीषा नाही नाही, गणपती बाप्पा मोरया.
आता आम्ही आता आम्ही पोहोचलो मंदिरात.
आता आम्ही पोहोचलो मंदिरात. मोठा देवी मंदिर आहे आमच्या इथं.
आणि आणि
मग आता आम्ही छान अशी पूजा करणार.
आणि तुम्ही पण दर्शन घ्या.
आणि हो, तुम्ही पण दर्शन घ्या. हे मोठं देवीचं मंदिर आहे आमचं. चला जे बाप्पा कर, जे बाप्पा कर श्रीषा. राव राव.
हाय.
अरे काय माहित आता.
हाय.
हा.
मम्मी पाणी पिऊ.
मला दे ना.
Hello bye.
आमची गाडी आली आहे. तर हे बघा, ह्याचं इथं ह्याचं हे चालू आहे आणि मला लय कंटाळा येतोय आणि वरतून आणखी आत्तू आले. चला, आम्ही मी नंतर भेटते. मम्मा, तू काय करते?
काय नाही, बेसन भाकरी करते. तुला खायचं ना? भूक लागली ना?
हा.
मामीने पार्टी द्यायला पाहिजे होती ना शिव.
हम्म?
मग मला भाकरी करायला लावलं.
मामा गेला, मी काय करू? मी तर हॉटेल.
बघ, करा भाकरी. काय ग? श्रीषा, बाय कर बाबाला.
बाय.
बाय.
इकडे बघ.
मम्मी.
तू येते का?
हा, ते पण दे आज.
त्रिशा.
आतू.
पडशील श्रीषा.
ओय.
वो काय ग बाय?
आतू.
अयो, हे काय?
गिफ्ट.
अय्यो, माझे बाय किती देते मला.
शिवड्या.
आ.
जाऊ का?
ए, ते नको तसलं. हे काय?
तेच आहे, ज्यूस आहे, शुगर फ्री.
मला बी प्यायचंय.
ते घरी गेल्यावर पे तुमच्या.
आता मी एवढं घेऊन चालले, आले थोड्या वेळासाठी. हा का, एवढं घेऊन चालले. <laughs> मी तर बॅग नव्हते आणली, तरी आता बॅग भरायला लागल.
पिशवीत भरलं माझ्या.
है ना शिव?
हा,
असंच असतं माहेराला आल्यावर ना.
याच्यात
रिटर्न घे.
हा हा, ते बरं त्याच्यात.
डायपर तसंच नेऊ शकता ना? हे बरोबर याच्यात. अजून देऊ का? आमची तर पियत नाही कोणी.
हे नको, आमचे तर कोण पिणार आहे?
ही ना तुमची अं, समू बिमू दादा.
असं असतं माहेराला आल्यावर. है ना शिव? तुझं पण लग्न झालं, असंच तुला पण भेटन. <laughs> करायचं लग्न? जय बाप्पा.
लात मारली.
हा.
झालं का?
बाय. जाऊ जाऊ. असं नाही माणूस गाण्यागत करावा. Bye bye. आम्ही आलो पिझ्झा खायला. श्रीषा, पिझ्झा खायचा?
श्रीषा, हे श्रीषा, श्रीषा काय करते? हा, तिकडे नको जाऊ. हो इकडे चल, बस इथं. श्रीषा छान आहे नाही? अय्यो <laughs> आम्हाला ठेवलं अडकून. ओ
आता मला करायचं.
चला गुड नाईट करा आता, बाय बाय करा, बाय बाय. आमच्या मोबाईलची चार्जिंग संपली.
आता गुड नाईट. स्लीप लाईट.
आम्ही घसरगुंडी खेळतोय है ना श्रीषा? <laughs> चला पी दे दादाला, पी दे, पी दे बाय कर. काय सांगते भाऊंना, काय सांगते?
शंभू आता
चला झोप आता, बाद झालं.
शंभू आता कुठे गेलती? कुठे गेलती? मामाच्या इकडे होय.
मामाची आई आलीच नव्हती, पप्पा आले होते, मम्मी नव्हते.
तुझ्या कशी
कुठं होती मम्मी? नव्हती. नको देऊ पांघरून भाऊंना, राहू दे. अंगात नाही जीवन, कशी वडी ती. आण आण आण, हा आण. अयो अयो, दे भाऊंच्या अंगावर दे, दे भाऊंच्या अंगावर टाक. आणि चला आता झोपायला चला. <laughs> Good night, good night, bye bye Shisha. अयो झोपली, डोळ्यात झाकलं डायरेक्ट. अयो.